आजच्या कथेचे नाव आहे सरिकाचा निर्णय. किती सुंदर दिवस होते ते. समीर आणि सारिकाने घरच्यांचा विरोध पत्करून पळून जाऊन लग्न केलं. समीरच्या एका मित्राने त्यांना भाड्याने जागा मिळवून दिली. त्याच्या डिपॉझिटचे पैसे आणि पुढचं 3-4 महिन्याचं भाडं देखील त्यानंच दिलं. नशीब दोघाचे जॉब होते म्हणून निदान 2 वेळचं जेवण जेवत तरी होते. पण घर खर्च, पाणी बिल, लाईट बिल दोघांच्या तुटपुंज्या पगारात भागत नव्हतं. त्यातच समीरला एक नवीन नोकरीची संधी मिळाली. पगार दुप्पट होता, पण त्याच्या कामाचा वेळही दुप्पट वाढणार होता. पण तरीही ह्या हलाखीच्या दिवसात त्याला ही संधी स्वीकारणं गरजेचं झालं. दिवसाचे 15-15 तास समीर नवीन कामात खपत होता. सारिका मात्र 8-9 तास काम करायची आणि घरी यायची. रोजचे रुटीन काम झाले की उरलेला बराच वेळ तिला खायला उठायचा. मग टीव्ही पाहणं, वाचन करणं हे तर चालूच होतं, पण फार एकटं एकटं वाटत राहायचं. समीर घरी आला की खूप थकलेला असायचा. तो जेवून लगेच झोपायचा. सारिकाला खूप वाईट वाटायचं. ती त्याला खूपदा म्हणाली, नको करूस ही नोकरी, आपण राहू सुखी छोट्याशा संसारात. मला काही नको समीर, फक्त तू हवायस. असं कसं म्हणतेस सारिका, आपल्याला आपलं घर नको का घ्यायला? किती दिवस असं भाड्याने राहणार आपण? सारिका पुढे काहीच बोलू शकत नव्हती, कारण समीरचं म्हणणं पण खरं होतं. त्यांना त्यांची हक्काची जागा हवी होती. समीरने 3 वर्षांत बरीचशी रक्कम जमा केली. आता त्यांना त्यांचं स्वतःचं घर घेता येणार होतं. ते दोघे दर रविवारी जागा बघायला जात असत आणि त्यांना एक फ्लॅट पसंतही पडला, पण तो त्यांच्या बजेटच्या बाहेरचा होता. फ्लॅटचा मालक चांगला होता. त्याने फ्लॅटची चावी देखील त्यांच्या हातात दिली, पण उरलेले पैसे मात्र त्यांना 6 महिन्यांच्या आत फेडायचे होते, कारण त्या मालकाला कायमचं दुबई सेटल व्हायचं होतं. समीर नाही म्हणत होता, पण सारिकाला मात्र तो फ्लॅट मनापासून आवडला होता. त्याला तिला नाही म्हणवत नव्हतं. त्यांनी तो फ्लॅट हो नाही करतच घेतला. उरलेल्या पैशांचं काय, कुठून आणायचे पैसे? दोघेही सतत ह्याच विचारात राहत होते. त्यांचं शिफ्टिंग झालं. त्यांनी फ्लॅटमध्ये राहायला सुरुवात देखील केली. फ्लॅटचा मालक दर 15 दिवसांनी आठवण करून द्यायला फोन करायचा. समीरने त्याच्या सर्व मित्रांना विचारून झालं, पण कोणाकडेच इतकी मोठी रक्कम नव्हती. सारिका देखील टेन्शनमध्ये होती. तिने देखील तिच्या बॉसला विचारलं, कामातल्या इतर सहकाऱ्यांना विचारून पाहिलं, पण कोणाकडूनही तिला मदत काही मिळाली नाही. पैसे परत करायला आता फक्त 1 महिन्याचा अवधी शिल्लक होता. सारिकाचं दुसरं कशातच लक्ष नव्हतं.
तिला कोणत्याही परिस्थितीत हा फ्लॅट सोडायचा नव्हता. विचार करत रस्ता क्रॉस करत असतानाच एका गाडीने तिला ठोकलं. तिची शुद्ध हरपली. गाडीवाल्याने तिला उचलून हॉस्पिटल गाठलं. सारिकाला जास्त लागलं नव्हतं, पण घाबरल्यामुळे तिला भोवळ आली होती. थोड्या वेळात ती शुद्धीवर आली. हॅलो, आता कसं वाटतंय? तो गाडीवाला अनोळखी इसम तिला विचारत होता. मी इथे कशी आले? सारिकाने आसपास पाहत त्या इसमाला विचारलं. तुम्हाला माझ्या गाडीमुळे छोटासा अपघात झाला. तुमची शुद्ध हरपली होती, पण डॉक्टर म्हणाले की आता तुम्ही एकदम नॉर्मल आहात. आपलं नाव? मी सारिका, सारिका नितीन वाघ. सारिकाने कसं बस चेहऱ्यावर हसू आणत उत्तर दिलं. मी रोहन, रोहन जोशी. इतकं बोलून रोहनने हस्तांदोलन करण्यासाठी हात पुढे केला. सारिकाने काहीसं चाचरत स्वतःचा हात त्याच्या हातात दिला. चला, मी तुम्हाला घरी सोडतो. रोहनने अगदी सहज विचारावं तसं विचारलं. नको नको, तुम्ही का त्रास घेता? मी माझ्या नवऱ्याला घेते बोलावून. अहो मिसेस वाघ, कशाला उगाच मिस्टरांना त्रास देताय? ते कामावर असतील, त्यांना काळजी लागेल तुमची. सारिकाला देखील वाटलं, आधीच समीरला किती टेन्शन आहे ह्या घराच्या पैशाचं, अजून त्यात माझी भर नको. मिसेस वाघ, कुठे हरवलात? निघूयात ना आपण, असं म्हणून रोहन तिला आधार देऊ लागला. सारिकाने मानेनेच नाही म्हणत स्वतः सावकाश सावकाश पावले टाकू लागली. रोहन तिच्यापासून काहीसं अंतर राखून चालत होता. दोघांमधील शांततेचा भंग करत त्याने सारिकाला विचारलं, बाय the way, इतका कसला विचार करत होता तुम्ही रस्ता क्रॉस करताना? सारिका गप्प होती, ती काहीच बोलली नाही. मिसेस वाघ बोला, कदाचित मी काहीतरी मदत करू शकेल तुमची. सांगू का ह्याला, ह्याच्या आतापर्यंतच्या वागण्यावरून तरी हा इसम मला सभ्य वाटतोय. सारिका मनातल्या मनात विचार करत होती.